खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा कटलरी तेल पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क जुना मुंढा रोड बालाजी मंदिर जवळ बीड ग्रामीण विकास संस्था सौजन्य धूम्रपान सोडा स्वस्थ रहा

तयार करून वेगवेगळे वे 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 पाऊच आहेत त्या पाऊच वरती वेगवेगळ्या अट्रॅक्शन वे मुलांना केलं आणि या, के या एक मजा म्हणून एकत्र बसणे मित्रता वाढवणे मग तंबाखू पासून सुपारी पासून पानापासून तुम्ही जाऊन बघायच इकडे कॉलेज आवती रे होती किती पानाचे दुकान सजलेले आहेत अगदी दहा रुपये आणि हे बघून खूप वाईट वाटते आणि पुढे जाऊन त्याचा शेवट मात्र कर्करोगासारख्या भयानक आजारात आहे ज्याच्यावरती अजूनही एवढा सुंदर उपचार निघालेला नाही आणि कितीही आकर्षक पाऊच्या सुद्धा कितीही कमी किमतीत किंवा कितीही महाग चिंतित असू द्या त्याच्यापासून दूर राहा न्याय सच्च्या पेशंटची केअर केलेले आहे पॅरिटिव्ह केअर जे का तंबाखू खाल्ल्यानंतर जे गालामध्ये होत होते ते त्यांचे गाल मिट्टे करून असे ऑपरेट केलेले नाही आणि त्यांचा घरामध्ये किती प्रॉब्लेम आलेले आहेत त्यांचं पूर्ण म्हणजे घरामध्ये बिमारी पडला एक आजारी पडला तर सगळं घर मिळ होतं त्याच्यासाठी आपण छोट तंबाखूला छोटं काही समजू नका कारण तंबाखूसारखं घनेड व्यसन कुठंच नाही तंबाखू खाल्ल्यानंतर त्याचं भलं होत असत कारण तंबाखूच्या त्या पूर्व लिहिलेलं असते बघा की याच्यापासून धोका आवाहन अँटी करप्शन ब्युरो बीड तर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाच लुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा संपर्क शंकर शिंदे पोलीस उपाधीक्षक बीड संपर्क क्रमांक